नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024साठी 20 दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार तर्फे भास्कर मुरलीधर भगरे यांनी 20 दिंडोरीचे निवडणूक निर्णय अधिकारी तथा अप्पर जिल्हाधिकारी बाबासाहेब पारधे यांच्या कक्षात लोकसभा निवडणुकीसाठी नामनिर्देशन अर्ज सादर केला आहे.
नवनवीन ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाल दिवा न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.